मित्रांनो, तुम्हाला राग येत असेल, चिडचिड होत असेल, डोके शांत कसे ठेवायचे समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कोणकोणत्या गोष्टीवर control ठेवायचे आहे ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितले आहे. खूप सुंदर आणि महत्त्वपूर्ण विचार आहेत. व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखरच तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. दुसरा तुमच्यासोबत वाईट का वागला याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका, फक्त त्याच्यापासून दूर राहा. जिथे तुम्हाला आदर मिळत नाही, जे लोक तुम्हाला किंमत देत नाहीत आणि तुच्छ लेखतात तिथे जाऊच नका. जे पचत नाही, ज्याचा त्रास होतो असे काहीच खाऊ नका. समोरच्याचे चांगले व्हावे म्हणून तुम्ही त्याला काहीतरी सांगितले आणि तरीही तो दुखावला जात असेल आणि त्याला वाईट वाटत असेल तर अशा लोकांना काहीच सांगू नका. ज्यांनी तुमचा विश्वासघात केला, ज्यांनी तुम्हाला फसवले आहे, अशा लोकांना पुन्हा आयुष्यात स्थान देऊ नका. पण त्यांना तुमच्या डोक्यातही रागाच्या रूपाने ठेवू नका. त्यांना तुमच्या जीवनातून आणि मनातून काढून टाका. वाईट काळ सुरू असताना आणि वाईट परिस्थितीत आपल्या नकारात्मक विचारांवर control ठेवा, म्हणजे वाईट परिस्थितीवर तुम्ही control ठेवू शकता. चांगले सुरू असताना आणि चांगल्या परिस्थितीत गर्व करण्यावर control ठेवा. दुसऱ्याला यश मिळाले तर त्याच्यासोबत स्वतःची तुलना करून माझे का चांगले झाले नाही असा भाव ठेवून दुसऱ्यावर जळण्यावर control ठेवा. एकमेकांची मजाक करताना शब्दांवर control ठेवा. सर्वांमध्ये असताना बोलण्यावर control ठेवा, म्हणजे पश्चातापाची वेळ येणार नाही. संकटात असताना तुम्ही त्या संकटावर मात करू शकता, ते धैर्य तुमच्याकडे आहे, ती शक्ती तुमच्याकडे आहे याची जाणीव ठेवा. आपल्या लोकांचे वागणे पटले नाही तर त्यांना ते सांगताना मी कोणते शब्द वापरतो, त्याने ते दूर तर जाणार नाही ना, याची जाणीव व संयम ठेवा. रागाच्या भरात शक्यतो जास्त बोलू नका आणि भावनेच्या भरात कोणाला वचन देऊ नका.
तुमचा आजार फक्त गोळ्या आणि औषध दूर करू शकत नाहीत, तर त्यासाठी तुमची जीवनशैली, आहार, विचार या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे सुद्धा समजून घ्या. माझ्या आयुष्यात मी कितीही कमावले, कितीही मिळवले, कितीही प्राप्त केले, तरीसुद्धा हे सर्व काही परमेश्वराच्या कृपेने होत आहे याची जाणीव सतत ठेवा आणि मुखामध्ये त्यांचे गोड नाव नेहमीच असू द्या.